फेज उलटे झाले किंवा मोटरीत काहीतरी अटकलं, मोटर जॅम झाली, असं काहीही झालं ज्याच्यामुळे मोटरला धोका आहे, अशा वेळेस मोटर बंद केल्या जाते. त्यानंतर शेतकऱ्याला कॉल करून कारणासहित काय झालं ते समजावून सांगण्यात येतं. त्यासोबत याच्यामध्ये टायमर आहे, विशिष्ट कालावधीसाठी तुम्ही मोटर सुरू करू शकता, बंद करू शकता. याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग फीचर म्हणजे ऑटो मोडचं फीचर आहे. म्हणजे जे तुम्ही विचारत होता सर मगाशी, ऑटो मोडचं फीचर म्हणजे लाईट आल्यावर मोटर ऑटोमॅटिक सुरू झाली पाहिजे याची शेतकऱ्यांना सवय असते. आपल्या याच्यात जर ऑटो मोड ऑन असा मेसेज पाठवला तर लाईट आल्यावरती मोटर ऑटोमॅटिक सुरू होते. पण जो ऑटो स्विच असतो त्याच्यापेक्षा पण आपला ऑटो मोड हा जास्त स्मार्ट आहे. स्मार्ट अशा पद्धतीनं की लाईट आल्यावरती चालू करायच्या आधी आपली मशीन चेक करते की लाईट जायच्या वेळी सिच्युएशन काय होती. लाईट जायच्या वेळी जर मोटर बंद असेल तर लाईट आल्यावर बंदच ठेवणार, लाईट जायच्या वेळी मोटर सुरू असेल तरच लाईट आल्यावर मोटर सुरू करणार. म्हणजे गरज नसताना मोटरीला सुरू केला जाणार नाही. टायमरमध्ये पण स्मार्टनेस असा आहे की तुम्ही पाच तासाचा टायमर सेट केला, तीन तास टायमर चालला, लाईट गेली. लाईट आल्यावरती मशीन लक्षात ठेवते की दोन तास अजून सुद्धा बाकी आहेत, उरलेला बॅलन्स टाइम कंप्लीट करण्यासाठी दोन तासासाठी मोटर परत सुरू करण्यात येते. हे झालं टायमर, ऑटो मोड. त्यासोबतच चोरीपासून प्रोटेक्शन. याच्यामध्ये ही मशीन जर कोणी चोरून घेऊन गेलं तर सगळ्यात पहिलं काम काय करेल चोर, तर सिम कार्ड काढून फेकेल. सिम कार्ड काढून फेकेल, स्वतःचा सिम कार्ड टाकेल, सिस्टीम लावाल, ऑन करेल. ऑन केल्या केल्या त्याने टाकलेल्या सिम कार्डवरून आपल्याला मिस कॉल येईल, आपल्याला म्हणजे शेतकऱ्याला, म्हणजे आपल्याला चोराचा बरोबर बरोबर जो मेन कस्टमर आहे तो, जो ओरिजिनल त्याचा मालक होता त्याला, त्या नंबरवरती मिस कॉल येईल आपल्याला, म्हणजे चोराचा नंबर भेटला.
अगोदरच्या शेतकऱ्यांना, पूर्वीच्या शेतकऱ्याला. हा, अच्छा, बरोबर.
त्या नंबरवरती आपण फक्त location L O C A T I O N असा कॅपिटलमध्ये मेसेज पाठवला की त्याचे एक्झॅक्ट अक्षरवृत्त, रेखावृत्त म्हणजे कॉर्डिनेट्स आपल्या मोबाईलवरती मेसेज येतात. ते कॉर्डिनेट्स गुगल मॅप्समध्ये टाकले की एक्झॅक्ट मशीन कुठे आहे ते लोकेशन आपल्याला समजतं. म्हणजे एकंदरीत काय, हे तर झाले फीचर, पण ऍक्च्युली समर्थाचा फायदा कसा होतो शेतकऱ्यांना? म्हणजे तुम्हाला जर सांगायचं असेल शेतकऱ्याला की समजावून की भाऊ तू समर्थ लाव, तो म्हणाल की भाऊ माझे पैसे खर्च होते आणि यांना काही माझं पीक पाणी वाढणार नाही, एका खतासारखी गोष्ट नाही, मी कशाला लावू? तर खरा फायदा असा आहे की त्याचे पैसे वाचतात. जर आज तो समर्थ नसेल लावत तर तो काहीतरी त्याच्या तीन चार किलोमीटर शेतामध्ये गाडीने जात आहे, त्याचा दिवसाचा तीस रुपयाचा जरी पेट्रोल फक्त मोटर चालू बंद करायला जात असेल तर समर्थ तर महिन्याचे नऊशे होतात, सहा महिन्याचे पाच हजार चारशे होतात. म्हणजे सहा महिन्यात आपली मशीन त्याला फुकट होतात असा त्याचा अर्थ झाला. आणि हे फक्त आपण पेट्रोलचा खर्च धरला. जर मोटर जळली तर जळल्यावर तर खर्च लईच मोठा आहे, तो तर आपण पकडलाच नाही अजून, तो तर ऑलरेडी दहा एक हजाराच्या घरात जाऊ शकतो खूप सारा जळलं तर. म्हणजे ओव्हरऑल जर आपण कॅल्क्युलेशन केले तर समर्थमुळे खरं तर शेतकऱ्याचे पैसे वाचतात, म्हणजे पैशाची बचत झाली. तुम्ही मोटर गरज नसताना आपली मशीन सुरू करत नाही, पाण्याची बचत झाली, इलेक्ट्रिसिटीची बचत झाली, सगळ्यात मेन म्हणजे वेळेची बचत झाली. म्हणजे वेळ, पैसा, पाणी, इलेक्ट्रिसिटी चारही गोष्टींची बचत होते आणि डोक्याला ताण नाही. म्हणजे हिंदीमध्ये जे मगजमारी म्हणतात, मगजमारी नाही डोक्याला काही ताण नाही काहीच, आरामात शांततेत कामं करू शकतो आपण आपले.
म्हणजे आम्हाला आमचा जो एक इंटर्न आहे त्याला आम्ही कॉम्पिटिशन घेतली होती, सेंटेन्सेस लिहायचे होते की पब्लिसिटीसाठी काय लिहायचे. मकर संक्रांतीचा जर सण असेल तर काय लिहिणार आपण त्यासाठी, तर पतंग उडवता उडवता पण तुम्ही मोटर सुरू बंद करू शकता, अशी फेसबुकवर पोस्ट टाकू शकता. म्हणजे इन शॉर्ट तुम्ही कुठूनही काही काही करत असताना तुमची मोटर सुरू बंद करू शकता. आता तुम्ही पुण्याला इथं मीटिंगला आला, तुमच्या शेतातली मोटर सुरू बंद करू शकता, डोक्याला ताण नाही. काय होत आहे तिकडे ते पण तुम्हाला समजत आहे. हा तर सगळ्यात मोठा फायदा. पण समजावून सांगताना शेतकऱ्याला तुम्ही सांगू शकता की तुमचे पैसे वाचताय खरं तर. तुम्ही हे जे पाच हजार पाचशे रुपये म्हणा किंवा सहा हजार रुपयाचे गुंतवताय त्याचा तुम्हाला फायदा आहे, कारण की तुमचे तेवढे पैसे नाहीतरी खर्च होणार होते सहा महिन्यामध्ये, त्याचा खर्च होणार नाही आणि त्याच्यानंतरचा तर लाईफ टाईमचा खर्च कमी होतो तुमचा. म्हणजे एकदा सहा हजार लावले तुम्ही तर तुमचे पाच सहा वर्षासाठी जेवढ्या वर्ष मोटर आपली मशीन चालेल तेवढ्या वर्ष तेवढ्या वेळेसचा खर्च तुमचा वाचतोय. हे झालं बेसिक समर्थ. अजून काही समर्थमध्ये डाऊट आहे तुम्हाला कोणाला? तुम्हाला सगळ्यांना नसायलाच पाहिजे, असला तर मोठा प्रश्न आहे <laughs> कारण की तुम्ही विक्रेता आहात.